हॅलो अजिंक्य दादा, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुझं. असली का डॉक्टरकडे जाऊन आलीस का? नाही रे, कसलं डॉक्टर डॉक्टर, आपल्या घरचेच डॉक्टर आहे. नाही गेले मी, कुठून जातो? काय सांगू तुला आता, जाऊ दे, जे काय चाललंय ते बरोबर चाललंय. तवा आता मी थोडंसं पाय वगैरे गरम करते तव्यावरती. हो ना बाबा. श्री स्वामी समर्थ. हो ना, श्री स्वामी समर्थ.
विक्स लावता विक्स पायाला.
हो ना, भिक्स लावते. गोळी आणली त्यांनी, एक गोळी घेते मी आता. दाजी दुखलं कमी होईल.
गोळी नको घेऊ. गोळी तोंड जरा जास्त
एवढं जोरात गेलं ना ते कचकन लगे.
गोळीन तोंड जास्त येईल परत.
कोणी म्हणत खुपसलं डायरेक्ट. दाजीचं झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण दाजीचं, माझं, पिल्लूचं, सगळ्यांचं झालं. तुझं झालं का अजिंक्य दादा जेवण? चोट लगे तुझको तो दर्द. लोखंड आहे. सेप्टिक होईल ताई. स्फटिक काय? सेप्टिक होईल म्हणजे? थोडंसं टापसलंय ते. अरे अरे अरे.
पूर्ण पाय कापावा. ए बाबा, असं काय बोलतो? पूर्ण पाय कापायला लागेल म्हणे.
हा ना.
<laughs> नाही तर नाही, नाही कापायला लागणार, काही नाही कापायला लागत. इतकं किती एवढं खुशाली. कोंडा आहे का काय बाबा हा? वासारखाच खातो डोक्यात. राधिका वैष्णव. ऐक. तुम्ही तरी सगळेजण पूछतापास करताय मला. नवरा तर पाहायला बी नाही पाहायला किती लागेल.
किती लाख?
खाऊन लगेच झोपून गेला नवरा. हे पाय, तुला दाखवते मी. खाऊन लगेच डुल्ली मारली त्यांनी.
हो दे, मला दाखव ना, किती घुसेल का?
हात. नाही, असं नाटक आहे, असं फक्त असं टच होऊन बाजली.
असं असं घुसलेलं काय मला?
हॅलो, नमस्ते, हाय.
अय बाई.
तरी
तसं नाही करत होतं. का मग का माझं असं म्हणतो मी तुला. हा ए बाई.
हेलो गोलू भैया, नमस्ते. और क्या हाल है? कुछ नहीं भैया, चालू है अपना अपना जुगाड़ लगाने का काम. थोडं सुजलंय पाय. तरी माणूस म्हणतो काय झालं?
ते कुठं होते कानातलं? हा?
मैं आपको लाइक कर दिया. Thank you Golu भैया, thank you so much. आपका स्वागत है बहुत बहुत मेरे लाईव्ह पे.
बाय.
माणसाला असतात ताई टेन्शन. हाव, टेन्शन राहतात माणसाला. आम्हाला कुठं राहत्या? आम्हाला कसलंच टेन्शन नाही. सगळं आयतं आहे, फक्त घ्यायचं, खायचं, असलं ते घालायचं, न वाटलं तर निघायचं, एवढंच आम्हाला काम.
ए,
बा ना कुठे टेन्शन आहे घरात.
बाई, ते कानातलं कुठं होतं? दरवाजात होतं का?
नको बाबा, तुम्हाला टेन्शन, तुम्ही झोपा. नको नको, झोपा तुम्ही, तुम्हाला टेन्शन आहे.
दाख मला, कुठं दाख.
नको.
पाहू दे ना एकदा.
तो तुम्हाला नको तुम्हाला ते.
मी काय म्हणतो? अरे, ते कुठं होतं ते?
तुम्हाला टेन्शन आहे.
दरवाजात कुठं होतं ते?
पिंपल आलाय की.
अरे, बोलली ते. मी काय म्हणतो, ऐक ना. दाखव मला कुठे, दाखव. हा कुठे? बॅटरी लाव.
हॅलो मयुरी ताई.
बॅटरी लाव.
इथं घुसलं ते, इथं सुजलं पाहिजे.
होतं कुठं ते?
तिकडे दर्जात होतं, कुठं होतं?
हे पाय इथं एक टिपका दिसतो का बारीक घेऊ.
कुठे टिपका?
हे काही इथं एवढा मोठा टिपका दिसत नाही ना. हा हा हा.
हात काढ. बोट काढ.
बोटल खेटून घुसलं ते कचाडा.
हा, मग आताच समजलं मला ते.
असं घुसलं रे बाबा, काय सांगू तुम्हाला. पुन्हा पाय दुखू राहिला मग.
मग रक्त घोटलं असेल ना ते, रक्त घोटलं ते रक्त.
हॅलो मयूरी ताई, पहचान नहीं पहचाना कि नहीं? पहचाना मैंने, आप कल ही तो आए थे मेरे लाइव पे भैया. इतना जल्दी मैं कैसे भूल जाऊंगी?
अरे बॅटरी बघ.
ओ My, oh my.
बॅटरी बघ. कुठे कुठे?
इकडं.
कुठे दाख मला ते.
I I I I I, अंधा माणूस.
हा, वजन काही होत नाही जरासं.
<laughs> तू दाबशील जोरात.
दाबत नाही मी. दाबन काय?
माय मला की लोकाला दाखवलं मी सेवा करतो. <laughs> अरे बापरे, याला म्हणतात कसं आपले करायची माणसं असे. म्हटलं दिवसभर गेला स्वस्त. आय चप बिंडोक. तेल लावा ताई.
तेल लावा? तेल काय लावा?
कला नाही लावा झालं आहे. लावलं त्याला, विक्स लावलं आता दाजीने त्याला, म्हणे आता दुखू नको म्हणे. हॅलो मयुरी ताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार. सुरेश दादा मंगुळे नमस्कार. हाय ताई, लाईक डन. नमस्कार कुशल दादा, स्वागत आहे आपलं. श्री स्वामी समर्थ. झालं का दादा जेवण? जेवण झालं जेवण? Thanks ताई. नाही ताई अजून. हो का दादा, झालं नाही का आपलं अजून जेवण? काय चाललं दादा, काय म्हणते तब्येत पाणी? तुमची लाईव्ह कधीपासून चालू होणार आहे? नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ. झालं का वॉच पूर्ण ताई? नाही ना मयुरी ताई, सपोर्टच नाही तर काय भेटणार ग वॉच टाईम? जास्तीत जास्त सपोर्ट असला तर होतो लवकर. माझा उद्या एडिटिंगचा लॉंगवाला व्हिडिओ मी करायचा प्रयत्न केलेला आहे, तर सर्वांनी नक्की बघा आणि एडिटिंग तुम्हाला समजली की नाही समजली नक्की मला कमेंट करून सांगा. अक्कलकोट होऊन नमस्कार. ओके, नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पाय तो अंकल होते ना थंडीला.
बस मला शाळेतच जात्यात ना नव्हताच.
उद्या सांगत उद्या जमत जायला.
तरी मी जाईन.
100% नाही, तुला 100% सांगतो मी, जर रात्री जर थंडी वाढली, समजून की बा सकाळी सकाळी जर थंडी वाढली ना, तर कलर येते.
मी ताई, मी कुशाल या चॅनलने पण लाईक डन केलं. ओके.
बरं बाई.
आपका दोस्त.
थंडी जर वाढली.
Thank you कुशल दादा, thank you so much support कमेंटसाठी.
त्या बाईने असं लावून घेतलं ना. त्या मामाची बायको आपल्या कंपनीला.
कोणत्या बहिण? कोणत्या मामाच्या बायको? चालता नाही येत.
कलर गेली मग ते बाई ते काय.
चालता येत नाही माहिती का, दुखलं की दुखापत झाली की आंधळ होतं माणूस.
तेच ना मग.
नमस्कार आपका दोस्त, हाय, स्वागत है, welcome. Thank you support comment के लिए, बहुत बहुत सपोर्ट के लिए thank you so much.
ते कलरला जर आता मग ते हे होऊन तुला कलर नाही पाहिजे फक्त. थंड वातावरण आहे ना असं जरा, त्याच्यामुळे कलर शकते.
चालताना दुखतं ते. मग पंजावरच आहे ना.
चालताना नाही. सकाळी जर थंडी असेल जास्त तर मग जास्त कलर ते नाही तर मग तू येऊन जाशील.
काय बाई.
गणेश मम्मी सोबत पाठवून द्या असतं उद्या उद्या रविवार केला तर. किती वाजता आहे उद्या उद्या?
कोण दर्जा पट्टो?
आपलं नाटक उद्या तू शाळेत किती वाजता आहे उद्या?
12 ते 3.
बरं.
12 ते 3 उद्या.
मम्मीचा पाय जर दुखला ना, पाय जर दुखायला लागला तर मग कन्यासोबत जायचो, कनाची मम्मी तू हा, बरं का?
हाँ तुझे तरह तो तेरा फैन हो गया, उसको देखते ही दिल में धन चढ़ाना हो गया.
मम्मी जर येताना.
हॅलो रवी, हाय. उद्या येणार आहे एडिटिंगचा व्हिडिओ. नक्की आवडला, समजला नक्कीच कमेंट करून सांगा. नसेल समजला परत एकदा सांगा, मी अजून चांगला बनवायचा प्रयत्न करेल. ओके. आणि पूर्ण न स्किप करता बघा, तेव्हाच तुम्हाला पूर्ण व्हिडिओची एडिटिंग समजेल. ओके. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय फीचर समजून घ्यायचे नक्की मला सांगा. मी प्रत्येक फीचर तुम्हाला सांगत जाईल की एक एका फीचरमध्ये काय काय फंक्शन आहे. पाय लागू अ टाकूची पाय लागू असं करतं ते.
कोण?
रवी, जेवण झालं? जेवण काय झालं का जेवण वगैरे? हो, झालं माझं जेवण वगैरे. तुझं झालं का रवी दादा जेवण? 9 नंबर लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझं मनापासून रवी बाबा. Thank you so much. बोतले में तबेला, तबेले में घोड़े, घोड़े में ये, घोड़े में वो.
संक्रांती कधी आहे भागुताई? काय झाली ना संक्रांती?
नाही ना, आता आता ना किती तारखे परत आहे ना.
हरतालिका हे रथसप्तमी. झाली ना संक्रांत. आता कोणती संक्रांत राहिली? झाली दादा संक्रांत. संक्रांतचा व्हिडिओ टाकलेला आहे, तू बघ नक्की. आणि उद्या व्हिडिओ एडिटिंगचा व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा.